हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? आज माझा म्हणजेच कालचा दिवस खूप दगदगीचा व कामामध्ये गेला. सकाळी सकाळी मुलांच्या टिफिनसाठी मी कुरडयाची भाजी बनवली, कारण की डब्यासाठी काही नव्हते व बाजारचा दिवस असल्यामुळे सर्व भाजीपाला संपला होता. म्हणून एक आयडिया केली. घरात वाळलेल्या कुरडया होत्या. हे उन्हाळी काम उन्हाळ्यातच करून घेतो, त्याचा उपयोग पूर्ण वर्षभर होतो. नंतर मी त्या 15 मिनिट पाण्यामध्ये भिजत टाकल्या. मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारी अशी भाजी, ह्याची रेसिपी मी यूट्यूबला अपलोड केलेलीच आहे, नक्कीच तुम्ही त्याच्यावरती पहा. त्याच्यासाठी मी कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो हे सर्व कट करून तळून घेतले. खूप टेस्टी व यम्मी अशी आपली भाजी होती. बाजारचा दिवस असल्यामुळे भाजीपालाही संपला होता व दिवसभर खूप काम असतं. कालचे खूप लोड कामाचा होता, त्याच्यामुळे मला काल व्हिडिओ अपलोड करता नाही आला, म्हणून मी आज व्हिडिओ अपलोड करीत आहे. कुरडयाच्या भाजीमध्ये मिठाचं प्रमाण थोडे कमीच ठेवायचे, कारण की वाळवणाच्या कोणत्याही पदार्थाला मीठ जास्त राहते, म्हणून भाजीत मी थोडीशी मीठ घातले व वरचे एक्स्ट्रा मसाले घालून मस्तपैकी भाजी तयार केली. ही मुलांच्या टिफिनसाठी भाजी होती. नंतर आमचा वेगळा स्वयंपाक होता. ही भाजी झाल्यानंतर चपात्या करून घेतल्या, मऊ लुसलुशीत अशा सर्व चपात्या करून घेतल्या व भाकरी शिल्लक राहिली होती म्हणून परत भाकरीचे तुकडे बनवले नाश्त्यासाठी, कारण की सकाळच्या वेळेस सर्वांचं एकाच टाईमात आवरत नाही, म्हणून अगोदर मुलांचा टिफिन बनवला, नंतर भाकरीचे तुकडे बनवून नंतर आमचा स्वयंपाक बाकीचा राहिलेला केला. मस्तपैकी आपली कुरडयाची भाजी तयार झाली. माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे यम्मी अशी आपली कुरडयाची भाजी झाली. नंतर मऊ लुसलुशीत अशा चपात्या करून घेतल्या. खूप आमची मोठी पिठा चक्की आहे, त्याच्यामध्ये अशा कणकेच्या चपात्या खूप छान होतात. एकदम मऊ लुसलुशीत, दोन बोटानेही तुटेल अशीच मऊ चपाती तयार होते. चपाती झाल्यानंतर भाकरीचे तुकडे भिजत घातले होते. त्यासाठी कांदा व हिरवी मिरची कट करून तळण्यासाठी घातले. इकडं बाकीच्या स्वयंपाकाची तयारी होते. इकडं मी तूपही बनवले होते. तूप काढण्यासाठी ठेवले होते. म्हशीचे तूप असल्यामुळे खूप भारी सुगंध घरामध्ये दरवळत होता.
नंतर इकडं सासूबाई स्वयंपाकाची तयारी सुरू केली. हे सर्वसाधारण तूप आपले तयारच झाले आहे. थोडे कमी अर्धा लिटर तूप 10-12 दिवसाच्या सायमध्ये पडले. इकडे माझे तुकडे परतायचे चालूच होते. नंतर त्याच्यात हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकून हिरवी मिरची तुकडे मिक्सरमध्ये थोडेसे बाजरीचे फिरवून घेतले व नंतर थोडासा पाण्याचा शितोडा देऊन 10-15 मिनिट ते भिजत ठेवले. त्याच्यामुळे मऊपणा आला व खूप छान रुचकर असे तुकडे आपले तयार झाले. त्यात चवीनुसार मीठ व कोथिंबीर वरनं घातली. दह्याबरोबर तुकडे एकदम छान लागतात. तुम्ही दही व बाजरीचे भाकरीचे तुकडे किंवा ज्वारीचे भाकरीचे तुकडे करून पहा, खूप छान लागतात. शिळी भाकरी वायाला जाण्यापेक्षा अशा प्रकारे भाकरी खाल्ली जाते व टेस्टी टेस्टी असे आपले तुकडे तयार झाले. दह्यासोबत खूप छान तुकडे लागतात. गरम गरम मिस्टरांना सर्व केले, सासूबाईंनी खाल्ले, मीही दह्यासोबत खाल्ले. छानपैकी तुकडे आपले तयार झाले. मिस्टरांना त्यांच्या जागेवरती नेऊन दिले, मीही घेतले, सासूबाईंनी खाल्ले. नंतर स्वयंपाक व धुणं भांडे झाल्यानंतर मी ब्लाऊज शिवायला दुपारी हा कस्टमरचा ब्लाऊज आहे चोळी खणाचा, तो शिवण्यासाठी घेतला. दुपारी 3-3:30 वाजता ब्लाऊज शिवला. नंतर आमचे छोटे सरकार आल्यानंतर ते म्हणले की आम्हाला मिल्कशेक प्यायचा आहे. मग मुलासाठी व मुलीसाठी मिल्कशेक बनवला, ओरिओ बिस्किटचा मिल्कशेक बनवला. नंतर संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी केली. फोडणीचा भात व कढी भाकरी अशा प्रकारे संध्याकाळचे जेवण होते. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.
दही लय होईना.